नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता डिसेंबर महिन्यातील हप्त्याला खूप वेळ लागत आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी वारंवार आश्वासन दिले होते की तारखेवर तारखे दिले होते की अधिवेशन झाल्यानंतर पैसे जमा होतात. अधिवेशनही झाले, सर्व गोष्टी झाल्या. आता सरकार जेव्हा निवडणुकी अगोदर लवकर लवकर हप्ते जमा करत होते, पण निवडणूक झाल्यानंतर सरकार फक्त तारखे वाढवत आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की मुख्यमंत्री साहेब काय म्हणलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण मी पॉज घेतो, तुम्ही व्हिडिओ पहा पहिल्यांदा.
लाडकी बहीणचा हप्ता कधी मिळेल?
डिसेंबरचा.
आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता देऊन टाकू.
पुढचा आणखी एक भुजबळ साहेबांचा महत्वाचा प्रश्न, ते सकाळी तुम्हाला भेटले आज येऊन, ते
तर या व्हिडिओमध्ये आपण
ते
नाराज आहेत, ते
पाहिलं की
ते मला
भाजपमध्ये जातील
माननीय मुख्यमंत्री काय बोलत आहेत ते अजूनही सात ते आठ दिवस लागू शकतात.
भेटले आणि भेटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे.
म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचे पैसेची तारीख अजून त्यांनाही कन्फर्म सांगता येत नाही. आता निवडणुकी अगोदर खूप सारे आश्वासन देण्यात आले होते की लाडक्या बहिणीचे पैसे रेग्युलर चालू होतील, पण आता निवडणूक झाल्यानंतर आता पहिल्यांदा एक तारीख दिली की ज्या दिवशी अधिवेशन संपेल, हिवाळी अधिवेशन संपेल, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होणे चालू होईल. आता त्यानंतर काल मुख्यमंत्र्यांनी परत सांगितले की अजून सात ते आठ दिवस लागू शकतात. तर प्रत्येक योजनेबद्दल तसंच घडत आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफीबद्दल असून द्यात किंवा पिकांच्या हमी, कापूस, सोयाबीन याचे, तर या सर्व योजनांचा लाभ जो आहे तो आपल्या सर्वसामान्य लोकांना, शेतकरी असो, आता लाडकी बहिणींचा योजनेचा लाभ सर्व बहिणींना लवकरात लवकर भेटावा हीच आपली अपेक्षा असते. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की आता जे सांगतात ते तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणतीही खोटी बातमी देण्याचा कधीही प्रयत्न करत नाही. आता मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं की अधिवेशन संपल्या संपल्या तुम्हाला लाडकी बहिणीच्या योजनेचे पैसे जमा होतील, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं. आज काल परत त्यांनी आता हे दुसरे विधान केलेलं आहे की अजून सात ते आठ दिवस लागू शकता, म्हणजे डिसेंबर महिना पूर्ण गेला, डिसेंबर महिन्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये आता हे पैसे तुमचा सहावा हप्ता जमा होईल. आपली सरकारकडे फक्त एवढीच विनंती आहे, ज्या योजनांसाठी तुम्ही मतदान घेतले, ज्या योजनांना पुढे ठेवून तुम्ही मतदान घेतले, त्या योजनांचा लाभ सर्वसामान्य माणसांपर्यंत, लोकांपर्यंत लवकरात लवकर झाला पाहिजे. तर यासाठी तुम्ही पण प्रयत्न करा, आपण पण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. ही माहिती सरकारपर्यंत, असे प्रकारचे व्हिडिओ सरकारपर्यंत येणं गरजेचं आहे. आपल्याला हे व्हिडिओ शेअर करणं गरजेचं आहे, ज्यामधून सरकारला पण हे मान्य करावे लागेल की ज्या योजनेतून आपण निवडून आले त्या योजनेचे पैसे आपल्याला लोकांपर्यंत देणं खूप गरजेचं आहे. तर शेतकऱ्यांसाठी जे असतील, पी एम किसानच्या पे पैशांमध्ये वाढ असो किंवा कर्जमाफीची योजना असो किंवा हमी भावाची योजना असो किंवा नुकसान भरपाई याचे पैसे असतील, अशी लवकरात लवकर सर्वांची अंमलबजावणी व्हावी ही आपली अपेक्षा असते. तर आपल्याला काय करायचे, फक्त व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, फक्त व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जेवढा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर कराल तेवढा व्हिडिओ व्हायरल होतो आणि तेवढ्या माणसांना लोकांना याबद्दल माहिती पडते आणि त्यातूनच सरकारला पण या माहिती पडते की आपण काहीतरी माणसाला आश्वासन दिले होते बाबा. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आम्ही अपेक्षा करतो की आपले जे योजना आहेत त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.